नमस्कार, माझे नाव कोमल रामेश्वर खेडेकर आहे. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आहे. माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. त्या ग्रंथालय जाधव सरांनी चालू केलेला आहे. मुलांना वाचनाची आवड यावी म्हणून. मी आतापर्यंत सहा पुस्तकं वाचले. त्यामध्ये खूप छान गोष्टी होत्या. त्यानंतर मी सातवं बु पुस्तक घेतलं. त्या पुस्तकाचे नाव आहे बहादूर बहिणी. बहादूर बहिणी यामध्ये खूप सारे खूप छान छान गोष्टी आहेत. यामध्ये एकच गोष्ट आहे, पण ती धाडसी बहिणीची आहे. त्या खूप बहादूर होत्या की संकटांवर मात कशी करावी म्हणून. मी हे पुस्तक घेतलं. मी याला दोन दिवसात वाचून काढलं. यामध्ये चौतीस पाने आहेत. मला पण वाचनाची खूप आवड होत आहे व मला आता पुस्तकं वाचायला खूप आवडत आहे. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तकाची खूप आवड होती, तशी मलासुद्धा आवड होत आहे. मी हे पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे बहादूर बहिणी. या पुस्तकाची लेखक आहेत इन इंदिरा काळे. इंदिरा काळे या इंदिरा काळे या लेखकांनी खूप छान पुस्तक लिहिलेले आहे. यामध्ये राधिका व राधिका ही मोठी बहीण होती आणि रसिका लहान होती. राधिका रसिका दो दोन बहिणी होत्या. त्या एका खेड्यागावात राहत होत्या. त्यांच्या आ त्यांचे आई वडील शेतामध्ये काम करत होते. राधिका रसिका खूप दयाळू मुली होत्या व खूप खूप हुशारसुद्धा होत्या. राधिकाला खूप छान वाचणे येत असे. राधिका मोठी होती. राधिका व रसिकामध्ये फक्त दीड वर्षाचा फरक होता. राधिका रसिका दोघी खूप खूप चांगल्या मुली व धाडसी मुली होत्या. एक त्यांना रविवार आला की आईबाबांबरोबर जायचा मोका मिळायचा. दोघी प्रथा दोघी वर्गामध्ये जर का कोणती कॉम्पिटिशन असली, काहीसुद्धा असलं तर दोघी त्यामध्ये भाग घ्यायच्या आणि भाग घ्यायच्या आणि पहिला नाही तर दुसरा पहिला नाही तर दुसरा नंबर आणायच्या. ते बघून आईवडिलाला खूप आनंद वाटायचा. एकदा त्या एकदा त्यांच्या घरी पाहुणे आले आणि ते म्हणाले, तुमच्या मुली खूप दयाळू आहेत. ते म्हणूनच त्या त्या राधिका आणि रसिकाच्या आईबाबांच्या अंगावर मास मांस चढायचं. कोणी पण आलं की त्याचं कौतुक करायचं. हे बघून त्याचे आईबा आईबाबा खूप खुश व्हायचे. एके दिवशी राधिकाला युक्ती सुचली की मला कराटे शिकायचे, कारण की एखाद्या व्यक्तीवर जर का अन्याय होत असेल किंवा त्याला कोण मारत असेल, क एखादी स्त्रीवर कोणी हात उगारत असेल तर आपण त्यांना वाचवायचं व स्वतःची काळजी घ्यायची. हे बघून तिने कराटे शिकले. रविवार तिच्या आईबाबांची सहमत घेतली व कराटे शिकले. एके दिवशी त्या बाजारात फिरायला गेल्या गेले. तिथं खूप गर्दा नव्हता, पण गर्दा नव्हता आणि खूप छान वातावरण होतं. त्या फिरत फिरत होत्या. संध्याकाळ होत गेली. लोके आपापल्या घरी जात होते. तेवढ्यात तेवढ्यात राधिका आणि रसिका एका समुद्रकिनारी जाऊन बसल्या. तो समुद्रकिनारा खूप छान आणि खूप मस्त होता. त्या तिथे जाऊन बसल्या. तेवढ्यात त्यांना तेवढ्यात त्या दोघींना एक आवाज ऐकू आला. वाचवा मला, वाचवा, वाचवा असा आवाज आला. त्या दोघी मुकाट्याने बसल्या. पाच दहा मिनटं त्या काहीच बोलल्या नाहीत. एक छोटासा मुलगा चिरकत होता, मला वाचवा, मला वाचवा, माझी कोणी मदत करा, मला या चोराकडून सोडवा. चोरे त्या त्या चो चोराने त्याला पकडलं होतं. त्या दोघीजणी मुकाट्याने बसल्या व त्या चोराने त्या दोघीलासुद्धा बघितलं. त्या पहिले गाणे म्हणत होत्या. त्या त्या चोराला वाटलं पाहिजे की या मुलींचं माझ्याकडे लक्ष नाही, कारण की राधिका रसिका मोठ्या झालेल्या होत्या. त्या मुकाट्याने बसेल होत्या व गाणे म्हणत होत्या. तेवढ्यात त्या चोराने तिकडं बघितलं. ती राधिका राधिकाला पहिलेच कराटे येत होते. तिला कराट्याची प्रॅक्टिस तिची चालू होती. तिच्या दोन तीन टेस्टीसुद्धा झालेल्या होत्या. तिला कराटे खूप छान जमत होते. तिने गेली आणि त्या चोराला तीन लाथा मारल्या. तो चोर तिकडं जाऊनच पडला. नंतर नंतर तो चोर तिकडं जाऊन पडल्यानंतर ती खूप खुश झाली व त्या मुलाला त्या तावडीतून सोडवलं चोराच्या. तो मुलगा हसला. तिने त्या मुलाला आईस्क्रीम दिली. तो मुलगा खूप खुश झाला व त्या दिदीला, त्या राधिकाला धन्यवाद म्हणला. तिच्याबरोबर रसिका पण तिची मदत करत होती. त्या दोघी बहिणी खूप धाडसी होत्या. हे बघून त्या दोघींनी चोरा चोरा त्या दोन चोरांना पोलिसाकडे नेलं. पोलीस पोलिसाने त्या दोघीची पाठ चोंबाळली. म्हणाल्या, तुमच्या एवढ्या धाडसी मुली मी आत्तापर्यंत कुठेच बघितल्या नाही. तुम्ही खूप धाडसी आहात. तुमच्या आईबाबा खूप नशिबवान आहेत. तुम्ही अशा आहे. प्रत्येक मुलीला तुमच्यावाणीच कराटे शिकायला हवे, असे पोलीस म्हणाले. आणि त्या दोघींनी त्या पोलिसाला त्या दोघींनी त्या चोराला पोलिसाच्या हवाले केलं. आणि मला मला पण असंच वाटते की प्रत्येक मुलीने कराटे शिकायला हवे. जर का आपल्यावर कोण अन्याय करत असेल तर त्याला त्या आपण स्वतःची काळजी स्वतः घ्यायला हवी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.